मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया गजानना श्री मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत असताना दर महिन्याला आपण एक आरोग्य शिबिर घेत असतो आणि ह्या महिन्यात आज आपण कॅन्सरच्या तपासणीचं शिबिर घेतलेलं आहे. आणि या शिबिराला मुख्यत्वे आपल्याला बी व्ही जी ग्रुपचे माननीय हनुमंतरावजी गायकवाड साहेब आणि त्यांची सर्व रिसर्चर आणि डॉक्टरांची टीम या ठिकाणी आज उपलब्ध आहे. बी व्ही जी ग्रुपचं हे एक आरोग्यसेवेचं विशेष युनिट आहे आणि त्या माध्यमातून आपली जी वनौषधी आहेत याच्यावर चार चार पाच पाच वर्ष एकेका औषधावर रिसर्च करून त्यांनी हे कॅन्सर रुग्णांसाठी खास औषध बनवलेलं आहे. आणि आज जे पेशंट या ठिकाणी तपासणीसाठी येणार आहे त्यांची तपासणी होणार आहे आणि त्यांना एक महिना विनामूल्य औषध हे बी व्ही जी ग्रुपच्या वतीने हे देण्यात आलं आहे. याकरता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने हा प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आणि याच्यानंतर जे फॉलोअपला पेशंट येतील त्याच्यामध्ये जे ज्यांचा रिझल्ट हा अतिशय चांगला दिसेल, ट्रीटमेंटला ज्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे असं जाणवेल, त्यांची पुढील ट्रीटमेंट देखील विनामूल्य करण्यात येईल. आणि जे क्रॉनिक आहेत, जे लास्ट स्टेजला आहेत, त्यांच्या ट्रीटमेंटचा वेगळा प्लॅन हा बी व्ही जी ग्रुपच्या वतीने करून देण्यात आणा येणार आहे. हा कॅन्सर हा अतिशय दुर्धर आजार आहे आणि याच्यामध्ये ज्या किमोथेरपीसारख्या ज्या ट्रीटमेंट आहेत त्याच्यामुळे खूप वेदना होतात, माणसाला शारीरिक त्रास होतात. ह्या वेदना कमी करण्यासाठी किंवा त्याला थोडंसं पर्यायी व्यवस्था म्हणून ह्या औषधांकडे पाहिलं जातं. ह्या औषधांच्या सर्व तपासण्या ह्या अमेरिकेतल्या लॅबोरेटरीमध्ये त्यांनी करून आणलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच सर्वसामान्य गोरगरिबांना हा यातनं दिलासा मिळेल असा आम्हाला विश्वास वाटतो.
नमस्कार, मी डॉक्टर अर्चना शिंदे, बी व्ही जी लाईफ सायन्सेस इथे एक सिनियर कन्सल्टंट म्हणून काम करते. आज श्री श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवाई ट्रस्ट आणि बी व्ही जी लाईफ सायन्सेस यांच्या विद्यमाने आपण कॅन्सरसाठी मोफत रुग्णोपचार हा कॅम्प आपण अरेंज केला आहे. यासाठी बरेच महाराष्ट्रातनं बऱ्याच ठिकाणावरनं पेशंट आज आलेले आहे. आज आपण स्पेशली बी व्ही जी लाईफ सायन्सेसनी जी आयुर्वेदिक कॅन्सर स्पेशल मेडिसिन बनवलं आहे ते आपण पे रुग्णांना, कॅन्सरच्या रुग्णांना मोफत वाटप करतो आहे. आम्ही जे औषध जे बनवलेलं आहे हे स्पेशि स्पेसिफिकली हर्बल एक्स्ट्रॅक्टचं आणि जे कॅन्सरच्या सेलवर काम करणारं असं औषध आहे. ह्याचं आपण रिसर्च आणि डेव्हलपमेंट याच्या अंतर्गत याची सगळी तपासण्या करून नंतर हे आपण औषधं बाजारामध्ये आणलेलं आहे. हे औषधं आमचं आज आज आपण हे नाही तर हे गेल्या एक दहा वर्षापासून पेशंटला आपण हे औषधं देतो आहे. या पेशंट कॅन्सरचे रुग्ण जे देशातनं देशाबाहेरसुद्धा या औषधाचं सेवन करत आहेत. हे औषध ॲज अ ॲडज्युवंट म्हणून जे कॅन्सर पेशंट किमोथेरपी घेतात, रेडिएशन घेतात, त्यांची प्रतिकारशक्ती कमी होते. किमो रेडिएशन्सनी जे साईड इफेक्ट्स होतात ते कमी करण्यासाठी आपलं आयुर्वेदिक औषध खूप मदत करतं. त्याचे जे साईड इफेक्ट आहेत, उष्णता आहे, वजन कमी होणं आहे, केस गळणं आहे, नंतर कॅन्सरमुळे जो विकनेस येतो, ह्या सगळ्या गोष्टींवर जर आपलं आयुर्वेदिक औषध सोबत सोबत आपण जेव्हा सुरू करतो तेव्हा पेशंटला कॅन्सरचे जे होणारे साईड इफेक्ट आहेत हे कमी होतात आणि रुग्ण पूर्ण प्रकारे जे कॅन्सरची दिलेली ट्रीटमेंट आहे ती पूर्ण घेऊ शकतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मोरया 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 मोरया. बाप्पा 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 मोरया मोरया मोरया.
नमस्कार, मी सविता सुरेश पवार, शिरूर तालुका या नावरे गावातील फार गरीब परिस्थितीतील मुलगी आहे. मी मी एक विधवा आहे. माझी इतकी गरीब परिस्थिती की मला एक टाईम खाल्लं तर दुसऱ्या टायमाला खायची भरवंती. मला तीन मुलं आहेत माझी. माझ्या वेळ प्रसंग इतका बेकार आला की मला देवाने तेवढं माझं संकट खूप तारलं. हॉस्पिटलमध्ये मी आले त्या टायमाला माझ्याकडे एक रुपयाला दवाखाना द्यायला नव्हता. डॉक्टरला माझी रिअल परिस्थिती मी सगळी सांगितली की डॉक्टर माझी अशी अशी घरची परिस्थिती आहे. तर डॉक्टर म्हणले तुम्ही काहीतरी ट्रस्ट किंवा कुणी काय असेल माहिती त्यांची घ्या. दगडूशेठ हलवाई ट्रस्ट मी आभारी आहे. माझी तीन मुलं वनवासात पडाय त्यांनी वाचवली. माझी एवढी ऐपत नीट होण्याची नव्हती, पण त्यांनी मला आधार दिला. आणि झाडे डॉक्टर हे रुबी हॉलचे मेन असिस्टंट म्हणजे मेन डॉक्टर ते त्यांचे, त्यांनी माझे केस सांभाळले. त्याची मी पूर्ण म्हणजे ते मला माझ्या हातातला पहिलाच असा पेशंट आहे की जो पूर्ण क्लिअर माझ्या हातून गेला आहे. यांनी मला आभार मानले आणि देव माझ्या पाठीशी उभा राहिला, याला मी धन्यवाद व देवाची कृपा अशी समजते.